आजच्या या गोष्टीत आपले स्वागत आहे. माझे नाव ब्ली आहे आणि ही माझी दुसरी लग्न आहे. माझ्या पहिल्या नव्याचा लग्नाच्या काही दिवसांनंतरच एका बस अपघातात मृत्यू झाला होता. त्यावेळी माझे वय खूपच कमी होते आणि मी विधवा झाले होते. त्यावेळी माझे वय फक्त 22 वर्षे होते. तेव्हा माझ्या आईवडिलांनी माझे दुसरे लग्न एका 45 वर्षांच्या पुरुषाशी लावून दिले, कारण माझ्यासाठी पुन्हा जोडीदार शोधणे खूप कठीण झाले होते. माझे पती वयाने माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत आणि ते नेहमीच कामात व्यस्त असतात. जेव्हा ते घरी येतात तेव्हा खोकल्याचे कारण सांगून लगेच झोपी जातात. त्यांच्या उपस्थितीतही मला तो आनंद मिळत नव्हता ज्याचा मी हक्कदारी होते. मी रात्रीभर त्यांच्या प्रेमासाठी तडफडत असे, पण माझे पती मला ती आनंददायी भावना देऊ शकत नव्हते. माझ्याकडे पैशाची कुठल्याही प्रकारची कमी नव्हती. आमच्या घरी सर्व सुखसुविधा उपलब्ध होत्या, पण मला पतीचे प्रेम मिळत नव्हते. प्रत्येक स्त्रीप्रमाणे मलाही माझ्या पतीकडून प्रेमाची अपेक्षा होती. मी दिवसभर घरात आराम करत असे, कारण घरातील काम करण्यासाठी माझ्या पतींनी एक नोकर ठेवला होता. एके दिवशी जेव्हा आमचा नोकर आजारी पडला तेव्हा त्याने आपल्या तरुण मुलाला काही दिवस कामासाठी पाठवले. दुसऱ्याच दिवशी त्याचा मुलगा घरी आला आणि जेव्हा मी त्याला पाहिले तेव्हा पाहतच राहिले. तो इतका देखणा होता की त्याला पाहून विश्वासच बसत नव्हता की तो नोकराचा मुलगा आहे. त्याचे मजबूत शरीर, गोरे रंग आणि निळ्या डोळ्यांनी असे वाटत होते जणू काही तो एखादा फिल्मी हिरो आहे. त्याला पाहून मला वाटले की तो कोणत्या तरी राजाचा मुलगा असावा. मी त्याला सतत पाहत होते. त्यानंतर त्याने सांगितले, मी मोहनजींचा मुलगा राघव आहे. माझ्या वडिलांची तब्येत बरी नाही, त्यामुळे त्यांनी मला येथे कामासाठी पाठवले आहे. मी काही दिवस येथे राहून तुमच्यासाठी काम करीन आणि तुम्हाला कुठलीही तक्रार होऊ देणार नाही. जशी माझे वडील प्रामाणिकपणे येथे काम करायचे तशीच मी सुद्धा प्रामाणिकपणे काम करीन. मग मी राघवला आत येण्यास सांगितले आणि स्वतः जाऊन सोफ्यावर बसले. तो आत आल्यावर मी त्याला विचारले, तुझे नाव काय आहे आणि तुला कोणते काम कळते का? तू आधी कुठे काम केले आहेस का? तेव्हा तो युवक म्हणाला, मालकीण, मी नुकताच तुम्हाला माझे नाव सांगितले आहे. माझे नाव राघव आहे. कामाबद्दल म्हणाल तर मी घरातील सर्व काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. आता मी राघवकडे रोमंटिक नजरेने बघत हसून म्हणाले, ठीक आहे, तू घरातील काम करतोस, पण तुला माहिती आहे का की घरातील कामापेक्षा अधिक महत्त्वाचे असते मालक किंवा मालकीण यांना आनंदित करणे. तू तुझ्या मालकीणला आनंदित करू शकशील का?
मी जे काही सांगेन ते तू मानशील का? माझ्या खाजगी इच्छाही पूर्ण करशील का? राघव चकित होऊन म्हणाला, मालकीण, मी माझे काम प्रामाणिकपणे करेन आणि तुम्हाला माझ्या कामातून आनंदित करण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. मग मी राघवला त्याचे काम समजावून सांगितले आणि तो आपल्या कामात गुंतून गेला. तो लक्षपूर्वक काम करत होता, पण माझी नजर मात्र नेहमी त्याच्यावरच खिळून राहिली. मी नेहमीच सोफ्यावर बसून त्याच्याकडे एकटक पाहत असे. मला कळत नव्हते की मला अचानक असे काय झाले. जेव्हा राघव थोड्या वेळासाठी बाहेर जाई तेव्हा मला त्याची उणीव भासे. आता मला राघव खूपच आवडू लागला होता आणि त्याच्याजवळ जायची इच्छा होऊ लागली होती. मी त्याला माझ्या वैयक्तिक गरजा पूर्ण कराव्यात असे वाटत होते. जेव्हापासून मी त्याला पाहिले होते तेव्हापासून माझ्या दिवसाची शांतता आणि रात्रीची झोप उडाली होती. एका दिवशी माझ्या पतींना कामानिमित्त बाहेर जावे लागले, पण ते खूप नाराज दिसत होते. मी त्यांना त्यांच्या चिंतेचे कारण विचारले तेव्हा ते म्हणाले, आधी जेव्हा मी कामासाठी बाहेर जात असे तेव्हा मोहन काका तुमच्यासोबत असायचे, त्यामुळे मला कुठलीही चिंता नसायची. मोहन काका हे नाव ऐकताच मी माझ्या पतींना म्हणाले, काही हरकत नाही, मोहनजी नाहीत तर राघव आहे ना, तुम्ही निर्धास्तपणे तुमच्या कामाला जा आणि माझी काहीही चिंता करू नका, मी इथे आरामात राहीन. राघव सुद्धा त्याचे काम पूर्ण प्रामाणिकपणे करतो आहे, तो माझी छान काळजी घेईल, तुम्हाला कसली काळजी आहे? आणि मी स्वतःची काळजी स्वतःच घेऊ शकेन. माझे शब्द ऐकून माझ्या पतींनी राघवला त्याचे काम समजावून सांगितले आणि मला एकटीला कुठेही जाण्याचा सल्ला दिला. त्यानंतर ते त्यांच्या कामासाठी दुसऱ्या शहराला निघून गेले. पतींना गेल्यानंतर मी खोलीत आरामात बसून मोबाईलवर त्या प्रकारचे व्हिडिओ पाहत होते, पण आज माझे मन लागत नव्हते. मी नेहमी असे व्हिडिओ पाहत असे, पण आज मला प्रत्यक्षात त्याचा अनुभव घ्यायचा होता. माझे दोनदा लग्न झालेले होते, पण अजूनही मी त्या आनंदापासून वंचित होते. जेव्हापासून मी राघवला पाहिले होते तेव्हापासून माझ्या इच्छा अधिकाधिक वाढत चालल्या होत्या. मी वारंवार त्याच्या दिशेने आकर्षित होत होते, खोलीत विश्रांती घेण्याचा प्रयत्न करत होते, पण मला त्या गोष्टीची अतोनात तळमळ जाणवत होती जिची मला प्रचंड आस होती. आता तो क्षण माझ्यासमोर होता, पण मी आणखी किती वेळ थांबू शकले असते?
मला समजत नव्हते की राघवला माझ्याकडे कसे आकर्षित करू, कारण तो फक्त आपल्या कामात व्यस्त होता. आता मला राघवसोबत काहीतरी करायचे होते, त्यामुळे मी त्याच्या समोर खूपच तंग कपडे घालू लागले. कधी कधी तर मी फक्त ब्रात्याही त्याच्या समोर यायची, पण तरीही त्याने माझ्याकडे काही लक्ष दिले नाही. माझी बेचैनी वाढत चालली होती. मग एके दिवशी मी राघवला माझ्या खोलीत बोलवून माझ्या सर्व भावना त्याला सांगण्याचा निर्णय घेतला. तो जेव्हा माझ्या खोलीत आला तेव्हा मी हळूहळू त्याला माझ्या सर्व भावना सांगितल्या. तो माझ्या शब्दांचा शांतपणे ऐक घेत राहिला आणि मग काहीही न बोलता खोलीच्या बाहेर गेला. मी फक्त त्याच्याकडे पाहत राहिले. मला काही समजत नव्हते की राघवला असे कसे पटवू की तो स्वतःच्या मनाने मला आवडू लागावा, पण असे काहीही होत नव्हते. आता माझे मन आणि मेंदू पूर्णतः राघवच्या विचारांमध्ये गुंतलेले होते. त्याच्याशिवाय मला काहीही छान वाटत नव्हते. मी कुठल्याही परिस्थितीत त्याच्यासोबत सर्व काही करायचे असे माझ्या मनाने ठरवले होते. मी अनेकदा त्याला माझ्या भावना सांगायचा प्रयत्न केला, पण त्याने माझ्या बोलण्याकडे काही लक्ष दिले नाही आणि तो त्याच्या कामात गुंतून राहिला. मला समजत नव्हते की त्याला माझ्या जवळ कसे आणू. हीच गोष्ट विचार करत असताना अचानक माझ्या मनात एक युक्ती आली. मी उशीतून उठले, माझे कपडे काढले आणि वरती फक्त ब्रा घातली. खालून असे कपडे घातले ज्यामुळे माझे शरीर स्पष्ट दिसत होते. मग मी खोलीच्या बाहेर आले आणि जिन्यावरून खाली उतरू लागले, कारण माझी खोली वरच्या मजल्यावर होती आणि राघव खाली नोकरांच्या खोलीत झोपला होता. जिन्यावरून उतरता उतरता मी मुद्दाम स्वतःला खाली पाडले आणि जोरजोरात ओरडू लागले. माझा आवाज ऐकून राघव तत्काळ धाव घेत वर आला आणि मला जमिनीवर पडलेले पाहून गोंधळून गेला. त्याने विचारले, मालकीण, तुम्ही कसे पडला? मी रडत म्हणाले, मी पाणी पिण्यासाठी खाली येत होते, तेव्हा अचानक माझा पाय घसरला आणि मी जिन्यावरून खाली पडले. आता मला खूप वेदना होत आहेत आणि मी उठू शकत नाही. माझी अवस्था पाहून राघव म्हणाला, मालकीण, तुम्ही हळूहळू उठण्याचा प्रयत्न करा आणि तुमचा हात माझ्या कंबरेवर ठेवा, मी तुम्हाला मदत करतो. मी म्हणाले, मला अजिबात हलण्याची हिंमत होत नाही. असे म्हणत मी पुन्हा रडण्याचे नाटक केले. आता माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. तेव्हा त्याने मला उचलले आणि माझ्या खोलीत घेऊन जाण्यास सुरुवात केली. मी खूपच तंग कपडे घातले होते, त्यामुळे माझे शरीर राघवच्या शरीराला लागले होते. जेव्हा जेव्हा माझे शरीर त्याच्या स्पर्शाला लागत होते, तेव्हा मला असे वाटत होते जणू स्वर्गाचा आनंद मिळत आहे. आता माझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार होत्या आणि मी आतून खूप आनंदी होते. राघव मला उचलून एक एक पायरी चढत होता. मी त्याच्या भोवती माझ्या हातांचा आधार दिला होता आणि माझे डोके त्याच्या खांद्यावर ठेवले होते. मी फक्त त्याच्याकडे पाहत होते, पण त्याच्या चेहऱ्याकडे पाहून मला वाटले की कदाचित आता त्यालाही मी आवडू लागले आहे. राघव मला पटकन खोलीत घेऊन गेला आणि मला बिछाण्यावर झोपवले, पण तो दूर जाईल या विचाराने मी घाबरले. मी पटकन त्याचे शर्ट पकडले आणि त्याला माझ्या दिशेने ओढत म्हणाले, राघव, मला सोडून जाऊ नकोस. तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही. तुझ्यापासून दूर होण्याने मला किती वेदना होतात. तुला माझी पीडा दिसत नाही का? पण यावेळी त्याने माझ्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. तो फक्त म्हणाला, मालकीण, तुम्ही आराम करा, मी आत्ताच डॉक्टरला बोलवतो. असे म्हणत तो खोलीतून बाहेर गेला. सुमारे 2 तासांनंतर राघव घरी परतला आणि त्याच्यासोबत एक महिला डॉक्टर होती. डॉक्टरने मला तपासले आणि म्हणाली, तुम्हाला फक्त वेदना होत आहेत, बाकी सगळे ठीक आहे. मी तुम्हाला 3 दिवसांसाठी वेदनाशामक औषध लिहून देते, ते घ्या आणि आराम करा. काही दिवसांत तुम्ही ठीक होऊन जाल. डॉक्टर निघून गेल्यानंतर मी राघवला विचारले, ही डॉक्टर मुलगी कोण आहे? त्यावर राघव म्हणाला, मालकीण, ही माझी पत्नी आहे आणि ती तुमची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेईल. तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही. तुम्ही फक्त आराम करा. मग त्याने त्याच्या पत्नीला सांगितले, मालकिणीची नीट काळजी घे, त्यांना चालण्यात त्रास होतोय, त्यांना बाथरूमला जाण्यासाठी मदत कर आणि त्यांचे प्रत्येक काम कर. मी आश्चर्याने राघवकडे पाहत होते. मग राघवने मला सांगायला सुरुवात केली, मालकीण, या घरात ना मालक आहे, ना तुमची काळजी घेण्यासाठी कोणतीही महिला आहे, कोणीही नव्हते. म्हणून मी माझ्या पत्नीला इथे बोलावले, जेणेकरून ती तुमची नीट काळजी घेईल. यानंतर राघवने त्याच्या पत्नीला सांगितले, माझ्यासाठी गरम पाणी तयार कर. राघवची पत्नी जेव्हा तिकडे गेली तेव्हा राघवने माझ्याशी बोलले, मालकीण, आम्ही गरीब लोक आहोत, पण आम्हाला आपल्या मर्यादेत कसे राहायचे आहे हे चांगले माहीत आहे. मी एक विवाहित पुरुष आहे आणि माझ्या पत्नीला कधीच फसवू शकत नाही. तुम्ही श्रीमंत लोक आहात आणि तुम्हाला इतरांना फसवायची सवय असते. हे बोलून राघव निघून गेला. त्यानंतर राघवची पत्नी माझी देखभाल करू लागली. राघव घरातील काम करत राहिला आणि त्याची पत्नी माझी काळजी घेत राहिली. तर मित्रांनो, ही होती आपली आजची गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली?
कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणखी अशाच रोमांचक गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमची एकही गोष्ट मिस करू नका. धन्यवाद.